भास्करजी, देवेंद्र फडणवीस म्हणतायत तुम्ही नाराज आहात. नक्की नाराज आहात का तुम्ही? भास्कर शेठ, तुम्ही काय बोलत नाहीये, नाराजी समजायची का ही तुमची? पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी भास्कर जाधव यांना पत्रकारांनी घेरलं आणि हे प्रश्न विचारायला सुरुवात केली. भास्कर जाधव काहीच बोलत नाहीयेत. विधान भवन परिसरात चालतायत चालतायत आणि प्रश्नांना टाळून निघून जातायत. तुम्ही म्हणाल नक्की हे काय सुरू आहे? फडणवीस असं काय म्हणाले की भास्कर जाधव यांना त्या प्रश्नाचं उत्तरही देणं योग्य वाटलं नाही आणि ते सरळ निघून गेले. संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोच, परंतु या सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित राहणार आहे तो प्रश्न म्हणजे ठाकरेंची शिवसेना हळूहळू कोकण गमावते का? आपण यावर पण चर्चा करूच. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्र, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर झालं असं, पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारने पत्रकार परिषद घेत शाळांमध्ये पहिली इयत्तेपासून त्रिभाषा धोरण राबवण्याचा निर्णय तुर्तास रद्द करत असल्याची घोषणा केली. या पत्रकार परिषदेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिघेही उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस यांनी शाळांमधील हिंदी भाषा सक्ती आणि त्रिभाषा धोरणेबाबतचे दोन्ही शासन निर्णय मागे घेत असल्याची घोषणा केली. आता जसं आपल्याला माहिती आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी शाळांमधील त्रिभाषा सक्ती विरोधात पाच जुलैला मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता आणि मग हा निर्णयच सक्तीचा जो आहे तो सरकारने मागे घेतला. त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना देखील त्यांचा मोर्चाचा निर्णय मागे घ्यावा लागला. पण या पत्रकार परिषदेत एक महत्त्वाचं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलं. आता का केलं असावं आणि यातून त्यांना काय सूचित करायचं होतं हे तर त्यांनाच माहीत, पण ते जे बोलले त्यातूनच कळतंय कोकण खदखदतंय. आपण डायरेक्ट भास्कर जाधव यांच्याबद्दल फडणवीसांनी जे वक्तव्य केलंय ते ऐकूया, म्हणजे हा सगळा विषय आपल्याला सुरुवातीपासून कळून जाईल.
आणि आज पत्रकार परिषदेला भास्कर जाधव काही दिसले नाहीत. मागच्या वेळी भास्कररावांची सही होती, आज ती सही पण पत्रावर दिसत नाही. तसं आजच्या सह्या बघितल्या तर पाच तीन दोन आहेत, म्हणजे उबाठाच्या पाच आहेत, अजून काँग्रेसच्या तीन आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या दोन सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या एका वक्तव्यामुळे ठाकरे गटापासून सर्वांचेच कान टवकारले गेले. फडणवीस यांनी विरोधकांनी राज्य सरकारला पाठवलेल्या पत्रासंदर्भात माहिती देताना या पत्रावर भास्कर जाधवांची सहीच नाहीये आणि गेल्या वेळी पत्रावर भास्कर जाधव यांची सही होती पण यावेळी त्यांची सही दिसत नाहीये असं महत्त्वाचं वक्तव्य केलं. विरोधकांच्या पत्रावर मी उबाठा गटाच्या पाच, काँग्रेसच्या तीन आणि शरद पवार गटाच्या दोन आमदारांच्या सह्या बघितल्या, पण त्यामध्ये भास्कर जाधव यांची सही नव्हती असं म्हटलं. आणि आज विरोधकांच्या पत्रकार परिषदेतही भास्कर जाधव दिसले नाही. देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषदेत भास्कर जाधव यांचा इतका आवर्जून उल्लेख केला, यामुळेच ही सगळी चर्चा रंगली. आता भास्कर जाधव यांना देखील याबाबत प्रश्न विचारला तेव्हा सुरुवातीला मी जे बोललो तसं त्यांनी हा प्रश्न पूर्णतः टाळला. गेल्या काही दिवसांपासून भास्कर जाधव हे मी ठाकरे गटातच आहे, मी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत खांद्यावर जबाबदारी घेऊन काम करणार आहे असे सातत्याने सांगतायत. पण या सगळ्या अगोदर त्यांनी खूप संशयास्पद वक्तव्य केलेत. पवारांना सोडून शिवसेनेत दाखल होणे ही माझी आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती असं म्हणत भास्कर जाधवांनी खंत व्यक्त केली. बरं एवढंच नाही, त्यांना पक्षात एकदाही मंत्रीपद मिळालं नाही असं देखील त्यांनी म्हटलं. मग भास्कर जाधव यांनी राजकारणातून निवृत्तीचा विचारही व्यक्त केला. यावर बोलताना ते म्हणाले निवृत्तीबाबत की आता आठ आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर असं वाटतं आता थांबायचा विचार करावा. म्हणजे त्यांनी किती वेळा त्यांची नाराजी वेगवेगळ्या वक्तव्यातून एक जी व्यक्त केली आहे ते तुम्हीच पहा ना. आता या सगळ्यानंतर तुम्ही म्हणाल पत्रकार परिषद दरम्यान म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेत होते तेव्हा देखील भास्कर जाधव त्यांच्या मागे उभे होते, मग नाराज कसे? आणि आदित्य आदित्य ठाकरे जेव्हा पत्रकार परिषद घेत होते तेव्हा देखील त्यांच्या मागेच उभे होते. आता यावर जसं संजय राऊत यांनी सांगितलं की पक्षप्रमुख आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते भास्कर जाधव यांच्या नाराजीची दखल घेतील, तशी दखल घेणं ही सुरू आहे. हे म्हणजे मागे उभे आहे हे यातून कुठेतरी स्पष्ट होतं की की नाराजीची दखल घेतली गेली. पण मग त्यांचं सूचक व्हॉट्सअप स्टेटस आठवतं, सब साथ है फिर भी एक खाली पंचा है, रिश्ते में आजकल एक दिखावे पंचा है. म्हणजे यातून काय समजायचं, सगळा दिखावा सुरू आहे का? आता एकूण सूर नाराजीचा आहे हे दिसून तर येत आहे. त्यामुळे भास्कर जाधव हे ठाकरे गटातून बाहेर पडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. प्रवीण दरेकर यांनी देखील भास्कर जाधव यांच्या नाराजीचा उल्लेख केलाय. त्यामुळे भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्यापासून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्याप्रमाणे यावर वक्तव्य करतायत त्यातून गोष्टी जरा जास्तच वाढल्यात या विषयाला घेऊन हे दिसतंय.
महत्त्वाचं म्हणजे भास्कर जाधव हे रत्नागिरी जिल्ह्यातील सामर्थ्यशाली नेत्यांपैकी एक आहेत. त्यामुळे जाधव यांच्या रूपात आता ठाकरेंची शिवसेना हळूहळू कोकण गमावते का, हाच मोठा प्रश्न असणार आहे. ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहे की म्हणजे चिपळूण, गुहागर सारख्या भागात भास्कर जाधव यांना मानणारा एक महत्त्वाचा मतदार वर्ग आहे. कोकणातील जवळजवळ सत्तेचाळीस टक्क्याहून अधिक म्हणजेच एकाहत्तर हजार मतं गुहागरच्या मतदार संघांमधून त्यांना भास्कर जाधव यांना पडलेत आणि त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांची शिवसेना लढत होती. पण भास्कर जाधव यांच्या कोकणातील कामामुळेच त्यांच्या पाठीशी कोकणचा मतदार वर्ग जो आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात उभा असतो, त्यामुळेच त्यांना हे जे मतं आहेत ते मिळाले आहेत, त्यांच्या कामामुळे मिळाले. आता त्यांची नाराजी जर असेल आणि हे असंच सुरू राहिलं आणि त्यांनी कोणता निर्णय घेतला दुसरा, तर मग शिवसेनेला नक्कीच घरघर लागेल. आपल्या सर्वांनाच माहिती आहे कोकण हा शिवसेनेचा गड मानला जातो. मात्र नारायण राणेंनी सेना सोडली आणि कोकणात मोठं भगदाड पडलं. मग बाळासाहेब ठाकरेंनी नव्या दमाने शिवसैनिकांना सोबत घेत पुन्हा शिवसेनेची बांधणी करत राणेंना जेरीस आणलं. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर कोकणात सेनेला घरघर लागली होती. आता याबाबत सांगताना तुम्हाला काही एक आकडेवारी सांगतो, म्हणजे वर्षानुवर वर्षानुवर्षे कशा गोष्टी बदलल्या गेल्या की फुटीनंतर त्या गोष्टी तुम्हाला सांगतो. दोन हजार एकोणीसला कोकणात शिवसेनेचे नऊ आमदार विजयी झाले होते. पण जशी दोन हजार बावीसला फूट पडली त्यानंतर शिंदेंना सहा आमदारांचा पाठिंबा मिळाला कोकणातून. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राणेंकडून विनायक राऊत तर सुनील तटकरेंकडून अनंत गीतेंचा पराभव झाला. मग दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोकणात भास्कर जाधव एकमेव आमदार कोकणातून विजयी झाले. आता दोन हजार पंचवीस मध्ये माजी आमदार राजन साळवींचा देखील ठाकरेंना जय ठाकरेंना जय महाराष्ट्र केला साळवी यांनी. मग कोकणात राहिलं काय? जर एकुलता एक शिलेदार देखील नाराज असेल मग ठाकरेंची शिवसेना हळूहळू कोकण गमावते का, हा प्रश्न नक्कीच उभा राहतोय. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचे कमेंट्स काय आहेत, तुमची मतं काय आहेत हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्रला. धन्यवाद.